जसं आता तुम्ही म्हणताय की नाही, माझी मानसिकताच नाही झिरोतून सुरू करण्याची, मला गाळ्यात नाही माझ्या वाईफला मला बसवायचं, तिला मला ती एक प्रॉपर गोष्ट द्यायची, तर काय इन्व्हेस्टमेंट येईल किंवा कसं केलं पाहिजे ही गोष्ट, का लोन करून बिझनेस केला पाहिजे?
हम्म. सर्वात पहिलं तर हे असं नाही केलं पाहिजे. का माहिती आहे का?
ओके.
तुम्ही माफ कराल, त्याच्याबद्दल विरोध नाही की चांगल्या अ, स- ठिकाणी बिझनेस तुम्ही सुरू केला पाहिजे, चांगलं सगळं असलं पाहिजे, कॅफेटेरिया पाहिजे, क्लीन वॉशरूम्स पाहिजे, स्पेशियस ऑफिसेस पाहिजे किंवा स्पेशियस स्टोअर पाहिजे, एसी स्टोअर पाहिजे.
हं. हं.
नाही, ह्याला हरकत काहीच नाही आहे. If you want to do, you can do, but if you want to do business out of it, की त्याच्यात तो पॅशन प्रोजेक्ट नाही आहे तुमचा, त्याच्यातनं व्यवसाय निर्माण करायचा आहे, तर व्यवसाय सुरू करण्याच्या आधी तुम्हाला एक प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट लागतो ना.
बरोबर. हं, हं,
मी कपड्यांचं दुकान टाकतोय, माझ्या कपड्यांच्या दुकानामध्ये ज्यावेळेस मी सुरू करतोय, मी सुरू करतानाच तीन मजले केले आणि तीन मजल्याचा आता माझा पहिला डे वन आहे तो.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये डे वनचं असताना मी जर तीन मजल्याचं दुकान केलं, मी चाळीस लाखाचं माल भरलं आणि जेव्हा मी सुरू केलं त्यावेळेस जर मला असं जाणवलं की यार जिथं मी सुरू केलेलं आहे तिथे जो मी माल ठेवलाय तो जाणारच नाहीये, किंवा जो मी माल ठेवलाय तो आउटडेटेड आहे असं, आणि हा विकला जाणार नाही, मी फसलो ना तिकडे.
हं. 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 संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.